इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेची तयारी करत असताना बुद्धिमत्ता म्हणजे मॅट या विषयाअंतर्गत येणारा सांकेतिक भाषा आणि सांकेतिक भाषा क्रमांक 2, पहिल्या एका सांकेतिक भाषेचा अभ्यास आपण एका मागील लेक्चरमध्ये केला होता. काल झालेल्या लेक्चरला आपण सांकेतिक भाषा क्रमांक 2 मधील पहिल्या 14 प्रश्नांचा अभ्यास केला, ज्याच्यामध्ये आपण अक्षरांसाठी अक्षरे या सांकेतिक भाषेचा परिचय करून घेतला, त्याच्यावरील सराव प्रश्न समजून घेतले. मागील जी पहिली सांकेतिक भाषा आपण बघितली होती त्याच्यामध्ये अक्षरांसाठी अंक, अक्षरांसाठी अंक अशी एक सांकेतिक भाषा आपण अभ्यासली होती. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला जर आपण भेट देणार तर अथर्वश्री या पुस्तकामधील आणि विद्याभारती प्रकाशन या पुस्तकामधील अजून एक वेगळ्या प्रकारची सांकेतिक भाषा असलेले व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड आहेत. ती पण सांकेतिक भाषा समजून घ्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सांकेतिक भाषा समजून जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा. व्हिडिओ निश्चितपणे पहा, चॅनलला भेट द्या, आवडल्यास लाईक आणि कमेंट करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आणि लेक्चर अटेंड करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊया आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाकडे, म्हणजे सांकेतिक भाषा क्रमांक 2 अक्षरांसाठी अक्षरामधील 15वा प्रश्न. एका सांकेतिक भाषेत कस्टमर हा शब्द SUCTREM असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत प्रॉडक्ट हा शब्द कसा लिहिणार? चार ऑप्शन आपल्याला दिलेत बघा. आपल्याला शब्द काय दिला आहे? कस्टमर, CUSTMER. आता याला लिहिलं कसं आहे बघा, SUCTREM. बघा निरीक्षण करा, वरच्या शब्दाचं आणि खालच्या शब्दाचं नीट निरीक्षण करा बघा. पहिले तीन अक्षर बघा, पहिले तीन अक्षर बघा, हा टी जसाचा तसा आहे. शेवटचे तीन अक्षर बघा, शेवटचे तीन अक्षर बघा, काय नियम सापडतोय बघा तुम्हाला. काही समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला. तर प्रॉडक्ट हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. प्रॉडक्ट PRODUCT हा कसा लिहिणार? पहिले तीन अक्षरं, शेवटचे तीन अक्षरं, मधलं अक्षर डी जसंच्या तसं लिहायचं आहे. बघा नियम काय. चला समजलं असेल तर कमेंट करा पटापट उत्तराची. PRODUCT product हा शब्द कसा लिहिणार?
बघा, कस्टमर हा शब्द CUS, CUS कसा लिहिला आहे बघा, SUC असा लिहिलेला आहे, टी जसाच्या तसा. MAR हा शब्द REM असा लिहिला आहे. म्हणजे याचा अर्थ असा, पहिले तीन अक्षरं उलट्या क्रमाने घेतले, शेवटचे तीन अक्षरं उलट्या क्रमाने घेतले, मधलं अक्षर बरोबर जसंच्या तसं ठेवलं. मग बघा ORP हे तीन अक्षरं ORP TCU हे आपलं उत्तर असेल. ORP मध्ये D जसाच्या तसा, TCU. बघा ORP D आहे इथं, ORP हा D जसाच्या तसा आणि TCU म्हणजे ऑप्शन नंबर 2 आपला या ठिकाणी बरोबर येतोय. बघा समजला का बघा प्रश्न अत्यंत सोपा प्रश्न होता. 7 अक्षर आहेत आपल्या शब्दामध्ये, पहिले 3 अक्षरं उलट क्रमाने घेतली, चौथं अक्षर जसंच्या तसं लिहिलं, शेवटची 3 अक्षरं उलट्या क्रमाने घेतली, पहिले 3 अक्षरं ORP उलट्या क्रमाने लिहिलं, D जसाच्या तसा, TCU उलट्या क्रमाने घेतलं आणि उत्तर आलं आपलं ORP D TCU, option number ORP D TCU, option number 2 आपला या ठिकाणी बरोबर येतोय. बघा चला प्रश्न क्रमांक 16 बघूया. एका सांकेतिक भाषेत पीक रिक टिक. बघा थोडा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे, पूर्ण प्रश्न आपण नीट मांडून घेऊया. 16वा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत पीक रिक टिक, पीक रिक टिक म्हणजेच rose is yellow, rose is yellow. बघा 3 शब्द आहेत, 3 वेगवेगळे संकेत आहेत, पीक रिक टिक आणि त्याचे 3 शब्द दिले आहेत. रोज is yellow एक विधान दिले. पुढे रिक डिक सिक, रिक डिक सिक म्हणजेच sun is star, sun is star. आणि तिसरं विधान दिलं आहे sick kick pick, sick pick आणि किक, आणि याचा अर्थ दिला आहे rose and sun, rose and sun. आणि आपल्याला विचारलं काय बघा, तर सन is yellow कसे लिहाल, सन is yellow हे कसं लिहिणार असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. मग काय लिहायचं, कसं लिहायचं नीट बघा. बघा पहिलं विधान बघा, पहिलं आणि दुसरं काय करायचं, 3 वेगवेगळे संकेत दिले आहेत, पहिलं आणि दुसऱ्याची कंपॅरिझन करायची. पीक रिक टिक, याच्यात रिक रिक सारखं आहे बघा, रिक रिक सारखं आहे, बरोबर. मग इथं कोणतं अक्षर सारखं आहे? Is, is is सारखं आहे. म्हणजे याचा अर्थ असा, रिक या शब्दाचा कोड आला इज, बरोबर. आता दुसरं आणि तिसरं विधान बघा. दुसरं आणि तिसरं, Rick Dick sick, sick pick kick, sick sick सारखं आहे बघा याच्यात आणि याच्यात. मग याच्यात आणि याच्यात कोणता शब्द सारखा आहे बघा, सन हा शब्द सारखा आहे. काय शब्द सारखा आहे? सन. सनचा कोड आला सिक, बरोबर. आता पहिलं आणि तिसरं विधान बघा, pick Rick tick, sick pick tick, pick pick सारखं आहे बघा, पीक पीक. याच्यात आणि याच्यात कोणता शब्द सारखा आहे? रोज सारखा आहे, रोज. म्हणजे रोजचा कोड आला पीक, रोजचा कोड आला PIC पीक. आता बघा आपल्याला काय पाहिजे? Sun is yellow, sun is yellow. मग हा सनचा कोड आहे सिक, सिक. इजचा कोड आहे रिक. आता राहिला येलो. मग आता बघा इथं टीक शिल्लक राहिला आहे, टीक शिल्लक राहिला, पीक आणि रिक चालले गेले. बघा पीक याच्यात गेला रोजमध्ये, बरोबर, आणि रिक इजमध्ये गेला, बरोबर. राहिला काय? टीक. टीकचा कोड काय आला? येलो. म्हणजे याचा अर्थ असा येलोचा कोड आहे टीक. म्हणजे आपला सन is yellow काय तयार झालं? Sick Rick tick, sick Rick tick, sick Rick tick, option number 4. समजला का बघा प्रश्न? नीट समजून घ्या. काही अडचण असेल तर कमेंट करत राहा. समजला असेल तर ओके पण म्हणत चला, म्हणजे आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायला त्या ठिकाणी हरकत नसते. बघा तीन शब्द आहेत, pick Rick tick, rose is yellow असा त्याचा अर्थ झाला आहे. रिक डिक सिक याचा अर्थ होतो sun is star. Sick pick kick म्हणजे रोज अँड सन. तर आपल्याला सन is yellow याचा कोड शोधून काढायचा आहे. तो शोधण्यासाठी पहिलं आणि दुसरं विधान एकमेकांशी जुडवायचं. बघा हे pick Rick tick, Rick Dick sick याच्यामध्ये रिक रिक सारखा आहे. या दोन्ही विधानांमध्ये इज सारखा आहे, इज म्हणून रिक, रिकच्या जागेवर काय आला? इज आला, बरोबर. त्यानंतर दुसरं आणि तिसरं विधान बघायचं, Rick Dick sick, sick pick kick, sick sick सारखं आहे, बरोबर. या दोघांमध्ये सन सारखा आहे म्हणून सनच्या ऐवजी आला सिक, बरोबर. आता राहिला काय बघा, पहिलं आणि तिसरं विधान बघूया. पहिलं आणि तिसरं sick pick kick, pick Rick tick, याच्यात आणि याच्यात पीक सारखा आहे, पीक, बरोबर. आणि याच्यात आणि याच्यात रोज शब्द सारखा आहे म्हणून पीक हा कोड आला रोजचा. मग पहिल्या वाक्यामध्ये पीक आणि रिक गेला, टीक राहिला आहे म्हणून टीकचा कोड काय आला? येलो. आणि म्हणून सन is येलोचा कोड आला, सनचा आला सिक, ईचा आला रिक आणि येलोचा आला टिक. सिक रिक टिक. समजला असेल प्रश्न. तो ऑप्शन नंबर किती आला? 4 आपला बरोबर आला. चला प्रश्न क्रमांक 17कडे जाऊया. अत्यंत सोपा प्रश्न आहे. एका सांकेतिक भाषेत डोळ्याला नाक म्हटलं, डोळ्याला काय म्हटलं? नाक. नाकाला होठ म्हटलं, नाकाला काय म्हटलं? होठ. होठाला कान म्हटले, कानाला जीभ म्हटले आणि जिभेला त्वचा म्हटले. बघा नीट लक्षात घ्या. एका सांकेतिक भाषेत डोळ्याला नाक म्हटलं, डोळ्याला नाक म्हटलं, नाकाला होठ म्हटलं, होठाला कान म्हटले, कानाला जीभ म्हटले आणि जिभेला त्वचा म्हटले. तर आपल्याला चवीचे ज्ञान, टेस्ट कोणामुळे होईल? चव आपण जिभेद्वारे घेतो, चव आपण जिभेद्वारे घेतो. जिभेला काय म्हटलंय? त्वचा म्हटलंय. बघा जिभेला त्वचा म्हटलंय म्हणजे आपल्याला चवीचं ज्ञान त्वचेमार्फत होणार. ऑप्शन नंबर 4. अत्यंत सोपा प्रश्न आहे. असा प्रश्न आपला चुकायला नको. कान नाही, नाही नसीर शेख, कान कसं येणार? बघा काय म्हटलंय आपल्याला, जिभेला त्वचा म्हटलंय. त्वचा म्हणजे ही जी जीभ आहे आपली ती त्वचाचं कार्य करते असं त्या ठिकाणी जिभेला त्वचा असं नाव दिलंय. आणि आपल्याला चवीचं ज्ञान त्या ठिकाणी knowledge of taste, knowledge of taste आपल्याला टंगद्वारे कळतं. आणि टंग म्हणजे याचा अर्थ स्किन म्हटले. टंगला काय म्हटलंय? स्किन म्हटलंय. आणि स्किन म्हणजे त्वचा, म्हणून ऑप्शन नंबर 4 आपला त्या ठिकाणी बरोबर येतोय. बघा पुढचा प्रश्न बघा. एका सांकेतिक भाषेत अंडरस्टँड हा शब्द UNDERSTAND हा शब्द UPFETUVAPF असा लिहितात. तर मॅन्युफॅक्चर हा शब्द त्याच सांकेतिक भाषेत कसा लिहिणार? चला बघूया काय आणि कसं उत्तर येणार. अंडरस्टँड हा शब्द कसा लिहितात ते समजून घेऊया. UNDERSTAND हा शब्द लिहिलेला आहे. UPFETUVAP आणि F असा. बघा या ठिकाणी बघा U U N P D F E E T R T S V T V A A N P आणि D F असा लिहिलेला आहे. बरोबर. तर ह्या सांकेतिक भाषेत आपल्याला मॅन्युफॅक्चर हा शब्द लिहायचा आहे. आता इथं नेमकं काय आहे ते आता बघूया. बघा यू आणि यू घेतलेला आहे, ई ई घेतलेला आहे, ए ए घेतलेला आहे. हे तीन अक्षरं सारखे आहेत. मग आता एनचा काय झाला? पी झाला.
मध्ये ओचा गॅप टाकला. डीचा एफ झाला, मध्ये ईचा गॅप टाकला. आरचा टी झाला, मध्ये एस अक्षर गॅप टाकला. मग एसचा व्ही यू झाला, यू एसचा काय झाला यू, म्हणजे इथं टी अक्षर गॅप टाकलं. टीचा व्ही झाला, इथं यू अक्षर गॅप टाकलं. एनचा पी झाला, इथं ओ अक्षर गॅप टाकलं. डीचा एफ झाला, इथं ई अक्षर गॅप टाकलं. बघा काय केलं, लक्षात घ्या. एक अक्षर सोडून एक अक्षर घेतलेलं आहे आणि हा जो यू आहे, हा जो ई आहे, हा जो ए आहे, हे आहेत इंग्रजी भाषेतले स्वर. स्वर जसेच्या तसे ठेवलेले आहेत, जसेच्या तसे ठेवलेले स्वर. आणि प्रत्येक अक्षराला एक गॅप टाकून पुढचं अक्षर घेतलं. मग मॅन्युफॅक्चर हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. MANUFACTURE हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. तर याच्यातला ए जसाच्या तसा येणार, यू जसा तसा येणार, ए जसा तसा येणार, यू जसा तसा येणार, ई जसा तसा येणार. एमच्या पुढचं अक्षर एन सोडून ओ, एन सोडून आपलं एन सोडून ओ सोडून पी, एफ जी सोडून एच, डी सोडून ई, टी नंतर यू सोडून व्ही, आर नंतर एस सोडून टी, हा कोड येणार बघा. समजला का बघा प्रश्न? हे जे काही स्वर आहेत ए ए यू यू, परत ए ए यू यू आणि ई ई, हे सगळे जसेच्या तसे ठेवायचे आहेत आणि प्रत्येक अक्षरानंतरचं एक अक्षर सोडून पुढचं अक्षर घ्यायचं आहे O, N O P F G H C D E T U V R S T. उत्तर काय येणार आपलं? O A P, O A P, O A P, O A P तिघांमध्ये आहे. U H A, U H A याच्यात यू एच ए, याच्यात यू एच आहे. ए नंतर ई व्ही, एच नंतर ए नंतर ई व्ही याच्यात आहे, त्यानंतर यू टी ई याच्यात आहे. म्हणून ऑप्शन नंबर 4 आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय बघा. समजलं का बघा? मोठा शब्द आहे, थोडासा घाबरून जाऊ नका, पण सोपा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा. जर एका सांकेतिक भाषेत ईला एल म्हटलं, डीला झेड म्हटलं, एसला ए म्हटलं, वायला के म्हटलं, डब्ल्यूला क्यू म्हटलं, एनला टी म्हटलं, एला एफ म्हटलं, तर वेन्सडे हा शब्द कसा लिहिणार? हे सगळे कोड याच्यात वापरायचे आपल्याला. वेन्सडे, डब्ल्यूला क्यू म्हटले बघा, वेन्सडे हा शब्द लिहायचा आहे. WENDSDAY, WEDN WED, इथं डी येणार, WEDNESDAY, बरोबर. आता याचा प्रत्येकाचा कोड घ्यायचा आहे. डब्ल्यूचा कोड क्यू, ईचा कोड एल, डीचा कोड झेड, बरोबर, एनचा कोड टी, ईचा कोड परत एकदा एल, एसचा कोड बघा ए, डीचा कोड परत एकदा झेड, एचा कोड बघा, एचा कोड एफ आणि वायचा कोड बघा वाय के. उत्तर काय येणार बघा आपलं, QLZT, दुसरा आणि तिसरा QLZT QLZT इथपर्यंत झालं. LAZ LAZ option number 2मध्ये बघा LAZ आणि FK FK, मग ऑप्शन नंबर 2 आपल्या या ठिकाणी बरोबर येणार बघा. अत्यंत सोपा प्रश्न आहे, आपण काय एवढा कठीण नाही बघा, फक्त आपल्याला याच्यात दिलेले कोड फक्त वापरायचे. बघा डब्ल्यूचा कोड क्यू वापरायचा आहे, पहिलं अक्षर क्यू आलं, बरोबर. ईचा कोड एल आहे, डीचा कोड झेड आहे, परत एनचा कोड टी आहे, बरोबर. त्यानंतर ईचा कोड परत एकदा एल आहे, एसचा कोड ए आहे, डीचा कोड पुन्हा एकदा झेड आहे, बरोबर. एचा कोड एफ आहे, बरोबर, आणि वायचा कोड के आहे. हे आपलं उत्तर असणार बघा. QLZ बघा, QLZT LAZFK, option number 2. 20वा प्रश्न बघा, एका सांकेतिक भाषेत रिमोट हा शब्द ROTEME असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत पिकनिक हा शब्द कसा लिहिणार? एका सांकेतिक भाषेत रिमोट हा शब्द, रिमोट REMOTE हा शब्द कसा लिहितात? ROTEME EME असा लिहितात. बघा आता नीट निरीक्षण करा, R R E E जसंच तसं आहे, बरोबर. आता हा EM बघा, इकडचा EM इथं लिहिला आणि हा OT इकडे लिहिला, लक्षात येतं का बघा, इकडचा EM इथं लिहिला, इकडचा OT तिकडे लिहिला. मग पिकनिक हा शब्द आपल्याला लिहायचा, पी क निक, पी आणि सी जसा तसा लिहायचा. हे NI इकडे घ्यायचं आहे आणि हा IC इकडे घ्यायचा आहे, PNIICC, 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 option number 2. बघा, प्रत्येक प्रश्न मागच्या सांकेतिक भाषेपेक्षा पूर्णपणे वेगळा आहे, म्हणून लेक्चर शेवटपर्यंत नीट अटेंड करा. आणि आता खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, शेवटचा जो प्रश्न आपण 21 ते 24 पर्यंतचे जे प्रश्न आपण अभ्यासतोय हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि ही अत्यंत महत्त्वाची सांकेतिक भाषा आहे. 2022ला विचारले गेलेले हे प्रश्न आहेत, परंतु याच्यातली सांकेतिक भाषा अत्यंत महत्त्वाची आणि समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण ही प्रत्येकाला न समजणारी अशी सांकेतिक भाषा आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हे चार प्रश्न अतिशय व्यवस्थित समजून घ्या बघा. चला जाऊया, काय दिलंय आपल्याला ते समजून घेऊया. प्रश्न क्रमांक 21, 22, 23 आणि 24 साठी 21, 22, 23 आणि 24 साठीची सांकेतिक भाषा काय आहे ते नीट समजून घ्या बघा. एका सांकेतिक भाषेत अँथेम हा शब्द चार वेगवेगळ्या प्रकारे लिहिला आहे. ती सांकेतिक भाषा ओळखून पुढील प्रश्नांमधील शब्द कोणत्या चारपैकी एका सांकेतिक भाषेत लिहिला आहे ते शोधा. आपल्याला काय दिलंय लक्षात घ्या, हा एकच शब्द चार वेगवेगळ्या पद्धतीने लिहून दाखवला आहे. प्रश्न काय पहिल्यांदा त्याचा अर्थ नीट समजून घ्या. हा एकच शब्द अँथेम, हा एकच शब्द ANTHEM याच्यातले जे 3 आणि 3 6 अक्षर आहेत ते चार वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला लिहून दाखवले आहेत. हे कसे लिहिलेले आहेत ते समजून घ्यायचे आहेत आणि त्याच सांकेतिक भाषेनुसार पुढचे चार शब्द आपल्याला लिहून दिलेले आहेत. तर कोणत्या प्रश्नासाठी कोणती सांकेतिक भाषा वापरलेली आहे तिचा कोड आपल्याला इथं रंगवायचा. म्हणजे पहिली सांकेतिक भाषा वापरली असेल तर पहिला आकडा रंगवायचा, दुसरी, प्रत्येकामध्ये एक एक सांकेतिक भाषा वापरली म्हणजे पहिली सांकेतिक भाषा, ही दुसरी सांकेतिक भाषा, ही तिसरी सांकेतिक भाषा आणि ही चौथी सांकेतिक भाषा. अशा चार वेगवेगळ्या प्रकारच्या सांकेतिक भाषा वापरून आपल्याला चार वेगवेगळे प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते वेगवेगळे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे ते आता आपण समजून घेऊ. नीट व्यवस्थितपणे शेवटपर्यंत नीट समजून घ्या बघा. अँथेम हा शब्द बघा, ANTHEM हा शब्द आपल्याला दिला आहे. याचे कोड आपण पहिल्यांदा इंग्रजी अक्षरमालिकेतून लिहून घेतलेत बघा, 1, 14, 20, 8, 5, 13. तर पहिली सांकेतिक भाषा आहे C P V J G आणि O. पहिली सांकेतिक भाषा आहे C P V J G O. तुलना करा बघा, 1चा 3 केला आहे, 14चा 16 घेतला आहे, 20चा 22 घेतला आहे, 8चा 10 घेतला आहे, 7चा 7, 5चा 7 घेतला आहे, 13चा 15 घेतला. +2 केले प्रत्येकामध्ये, प्रत्येक अक्षराच्या क्रमांकामध्ये +2 केलेले आहेत. किती केले आहेत? +2. दुसरी सांकेतिक भाषा N A T H M N A H T M E. तेच 6 अक्षर आहेत बघा, ते कसे लिहिलेत बघा. 2 नंबरचं अक्षर 1 नंबरला घेतले, 1 नंबरचं अक्षर 2 नंबरला घेतले, 4 नंबरचं अक्षर 3 नंबरला घेतले आणि 3 नंबरचं अक्षर 4 नंबरला घेतले, 6 नंबरचं अक्षर 5 नंबरला घेतले आणि 5 नंबरचे ई अक्षर शेवटी घेतले. म्हणजे याचा अर्थ काय, या दोघांची अदलाबदल केली, या दोघांची अदलाबदल केली, या दोघांची अदलाबदल केली. भाषा क्रमांक 2 मध्ये अक्षरांची अदलाबदल केली, 2-2 अक्षरांची अदलाबदल केलेली आहे. क्रमाने येणाऱ्या 2-2 अक्षरांची अदलबदल केलेली आहे, अदलाबदल केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढची सांकेतिक भाषा आहे ZMGSVN. आता झेडचा क्रम बघा, झेडचा क्रम 1 घेतलाय आपण, बरोबर. एमचा कोड बघा 14 घेतलाय उलट्या ABCD मध्ये. जीचा कोड बघा 20 घेतलेला आहे, एसचा कोड बघा 8 घेतलेला आहे, व्हीचा कोड बघा 5 घेतलेला आहे, एनचा कोड बघा 13 घेतला आहे. म्हणजे याचा अर्थ काय बघा, हे कोड नीट बघा, 1 14 20 8 5 13, 1 14 20 8 5 13, उलट ABCD मांडलेली, उलट अक्षरमालिका, उलट क्रमाने, उलट क्रमाने घेतल्यास झेडला 1 क्रमांक आपण देतो, एमला 14 देतो, जीला 20 देतो, एसला 8 देतो, व्हीला 5 देतो, एनला 13 देतो. आणि म्हणून उलट क्रमाने घेतली तर हेच कोड अँथेममध्ये जसेच्या तसे येतात, 1 14 20 8 5 13, 1 14 20 8 5 13. आणि शेवटची सांकेतिक भाषा ती कोणती बघा, BNVHHM. आता बघा याचा कोड आहे 2, याचा आहे 14, याचा आहे 22, याचा आहे 8, याचा आहे 8, याचा आहे 13. मग बघूया आपण काय लक्षात घेते का बघा. ए 1 होता, इथं 2 झाला म्हणजे +1 केलेला आहे. हा 14 होता, 14चा 14 जसाचा तसा झाला म्हणजे 0 ॲड केला आहे, बरोबर. हा 20चा 22 झाला म्हणजे इथं +2 केला आहे, बरोबर. 8चा 8 जसाचा तसा घेतला आहे, +0 केलेला आहे.
बरोबर. त्यानंतर 5मध्ये 3 मिळवले आहेत आणि 13चा 13 जसाचा तसा केला आहे. लक्षात घ्या, पहिल्या अक्षरात 1 मिळवला, बरोबर, दुसऱ्या अक्षरात जसंच्या तसं ठेवलं, तिसऱ्या अक्षरात 2 मिळवलं, चौथं अक्षर जसं तसं ठेवलं, पाचव्या अक्षरात 3 मिळवलं, सहावं अक्षर जसंच्या तसं ठेवलं, बरोबर. मग चला बघूया एक एक सांकेतिक भाषा. बघा, पहिला नियम प्रत्येकामध्ये +2 केला आहे. दुसरा नियम 2 2 अक्षर घेऊन आदलाबदल करून मांडलेले. तिसरा नियम उलट क्रमाने ABCD मधले क्रम घेतलेले, तेच क्रम जसे तसे येत आहेत. चौथा नियम पहिल्यामध्ये +1 केला, दुसरं जसंच्या तसं, तिसऱ्यामध्ये +2, चौथं जसंच्या तसं, पाचव्यामध्ये +3 आणि सहावं जसंच्या तसं. मग आता बघूया पहिला नियम, पहिला प्रश्न. पहिला प्रश्न काय आहे? नेशन. नेशन हा शब्द MZGRLM असा लिहितात. बघा आता एम एन आहे 14 नंबरला, एम आहे 14 नंबरला उलट्या क्रमाने, ए आहे 1 नंबरला, झेड आहे 1 नंबरला, टी आहे 20 नंबरला, जी आहे 20 नंबरला, आय आहे 9 नंबरला, आर पण आहे 9 नंबरला, ओ आहे 15 नंबरला, उलट्या ABCDमध्ये एल आहे 15 नंबरला, एन आहे सुलट ABCDमध्ये 14 नंबरला, एम आहे 14 नंबरला. म्हणजेच उलट्या ABCDनुसार कुठला क्रम होता आपला? उलट क्रमाने नियम क्रमांक 3 होता. म्हणजेच नियम क्रमांक 3 आपण या ठिकाणी वापरला आहे 21व्या प्रश्नाला. 21व्या प्रश्नाला नियम क्रमांक 3 वापरला आहे, म्हणजेच ऑप्शन नंबर 3 आपला या ठिकाणी बरोबर येतोय. 3 नंबरचा ऑप्शन बरोबर येतोय बघा. आता फ्लॅग हा शब्द HNCI असा लिहितात. फ्लॅग हा शब्द HNCI असा लिहितात. चला बघूया, फ्लॅग हा शब्द FLAG हा शब्द HNCI असा लिहितात. याचा क्रमांक 6 आहे, याचा क्रमांक 12 आहे, याचा क्रमांक 1 आहे, याचा क्रमांक 7 आहे. एचचा क्रमांक 8 आहे, एनचा क्रमांक 14 आहे, सीचा क्रमांक 3 आहे, आयचा क्रमांक 9 आहे. 6 अधिक 2 8, 12 अधिक 2 14, 1 अधिक 2 3, 7 अधिक 2 9. ॲड 2 2ने वाढवलेले. मग 2 2ने वाढवलेला नियम कोणता बघा आपला. 2 2ने वाढवलेला नियम नंबर 1 आहे. 1 नंबरची सांकेतिक भाषा वापरलेली आहे. 1 नंबरची सांकेतिक भाषा वापरली आहे. ऑप्शन नंबर 2, ऑप्शन नंबर 2. चला तिसरी सांकेतिक भाषा बघूया.
तिसरी सांकेतिक भाषा सॅल्यूट हा शब्द, सॅल्यूट SALUTE, salute हा शब्द कसा लिहिणार? सॅल्यूट SALUTE हा शब्द ASULET असा लिहितात. आता याच्यात बघा, पहिलं अक्षर 1 नंबरला घेतलं, दुसरं अक्षर 2 नंबरला घेतलं, यू अगोदर घेतला, एल नंतर घेतला, टी नंतर घेतला, ई अगोदर घेतला. या दोन अक्षरांची अदलाबदल केली, या दोन अक्षरांची अदलाबदल केली, या दोन अक्षरांची अदलाबदल केली, म्हणजे दोन दोन अक्षर घेऊन त्यांची अदलाबदल केली, म्हणजे नियम क्रमांक किती 2, 2 नंबरची सांकेतिक भाषा या ठिकाणी लागू होते. मग बघा, 1 झाला, 2 झाला, 3 झाला, याच्यात 4 नंबरची सांकेतिक भाषा असेल. पडताळून पाहूया बघा. टागोर हा शब्द TAGORE हा शब्द UAIOUE असा लिहितात, बरोबर. तर याचे कोड बघूया आता बघा, 20 21, 1 जसाचा तसा, 1ने वाढवला, दुसरं जसं तसं ठेवलं, तिसरं 2ने वाढवलं, चौथं जसं तसं ठेवलं, बरोबर, पाचवं 3ने वाढवलं, सहावं जसं तसं ठेवलं. बघा लक्षात घ्या, हा नियम क्रमांक 4 होता बघा, +1 0, +2 0, +3 0, म्हणजे नियम क्रमांक 4. अशा पद्धतीने काहीतरी वेगळ्या सांकेतिक भाषा आपल्याला नीट ओळखता आली पाहिजे. अशीच एक सांकेतिक भाषा आपल्याला 25, 26, 27, 28मध्ये बघायची आहे आणि अजून काही एक सांकेतिक भाषा 29, 30, 31, 32मध्ये बघायची. पण विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी थांबून घेऊया. पुन्हा पुढील प्रश्न घेऊन पुढच्या लेक्चरला आपण उद्याच्या दिवशी पुन्हा भेटूया संध्याकाळी ठीक 7 वाजता. Okay, bye. अभ्यास करत राहा, सराव करत राहा.